काय सांगाल तुम्ही आता जे आहे ते नवीन सरकारची स्थापना झालेली आहे आणि नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर तुम्ही जे आहे ते सामूहिक आंबर उपोषण करणार आहेत कधी करणार आहेत आणि काय तारीख असेल उद्या सकाळी अकरा वाजता आम्ही तारीख डिक्लेअर करणार अंतरवाली या ठिकाणावरूनच उपोषणाची तारीख आमरण उपोषणाची डिक्लेअर करणार जे अंतरवालीतलं अमरण उपोषण स्थगित केलं ते पुन्हा सुरू करायला उद्या आम्ही तारीख डिक्लेअर करणार की ज्यांना स्वतः मनानं बसायचे स्वतःच्या मनानं हास्यच बसणार आहेत कोणावरती आमरण उपोषणाला बसण्याचं बंधन घातलं जाणार नाहीये कोणावरतीच ना ज्याला स्वतःच्या मनाने बसायचे घरच्याचा विरोध असेल तर कोणी बसायचा नाही इथं येऊन तुम्ही आमरण उपोषण न करता नसते बसले तरी चालतंय ज्यांना सहन होतंय त्यांनीच करायचे या स्वरूपाचं सामूहिक उपोषण ते होईल पण नाही कुणी बसलं तरी मी बसणार आहे कारण काही काही नाही कुणी बसल्याचा अर्थ असा की काही काहींना नाही सहन होत नाही उपशी होऊ शकत म्हणून उद्या तारीख होईल याची गिनीज बुक साधारण लोक जे आहेत ते कारण खूप मोठ्या पद्धतीनं जर लोकांना स्कूल ला जर बसाच म्हणलं तर मग गिनीज बुकच काय जगाच्या पाठीवर हो असा अमरण उपोषण सामूहिक कधीच झालेलं नसेल घेऊ शकत परंतु सगळीच काळजी करायला लागते सगळीच काळजी करायला लागते मला की बसा म्हणलं तर घराघरातून माणसं बसतील राज्यभरातल्या प्रत्येक म्हणजे पश्चिम महाराष्ट्र असो मुंबई असो कोकण असो विदर्भ असो खानदेश असो मराठवाडा असो घराघरातून मराठी बसते पण त्यांच्या काळजी पण घ्यायला लागल की काहीला सण होत नाही काहीला होत आहे काहीला जेवणाचे जे प्रॉब्लेम म्हणजे भूक लागते त्याच्यामुळं बंधन नको असं मी आता ठरवलं की बंधन नको तुम्हाला मनाने बसायचं तर बसा